गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
आपले आदरणीय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा महा महायुतीच्या खाली आपण येणारी निवडणूक लढवणारच आहोत. परंतु मला असं वाटतं आता आदरणीय अमोल भाऊ हे घर टू घर जात आहे. हे आपल्या प्रत्येक युवकाला, तरुणाला म्हणजे लाजवण्यासारखी गोष्ट आहे की आमदार रात्रंदिवस दोन दोन वाजेपर्यंत फिरतात. मी
संगमनेर नगर परिषदेची निवडणूक लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संगमनेरच्या शासकीय विश्रामगृहावर महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. तर या बैठकीत आगामी होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीला कसं सामोरं जायचं याबाबत चर्चा झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी तसेच इच्छुकांनी आपापल्या वॉर्डातील नागरिकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावा आणि वातावरण निर्मिती करावी असं आवाहन महायुतीच्या वतीनं केलं गेलंय. याप्रसंगी पायल ताजने, ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे, संपत गलांडे, राहुल भोईर, शशांक नमन, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, कपिल पवार, प्रवीण कानवडे, कैलास कासार यांसह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.